नमस्कार, मी संदीप कसालकर. आपण पाहतात Bharat चोवीस तास. जोगेश्वरीत एका बसमधून प्रवास करणाऱ्या एका प्रवासीच्या हातातून जवळपास एक लाख शहाऐंशी हजारांची रक्कम तसेच सोबत इतर दस्तावेज असणारी बॅग जबरदस्तीने खेचून पळ काढल्याचा प्रकार जोगेश्वरी पूर्वेतील प्रतापनगर परिसरात काही महिन्यांपूर्वी घडला होता. विजय बहादूर कांचन पाल हे व्यक्ती सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास गोरेगाव पूर्व येथील पंजाब नॅशनल बँक शाखा येथे जाण्यासाठी पाचशे तेवीस नंबरच्या बेस्ट बसमध्ये रामवाडी बस स्टॉप येथे बसले. दरम्यान सदरची बस प्रतापनगर बस स्टॉप जवळ येथे थांबण्यासाठी बस चालकानं ब्रेक लावला असता पाल यांचा तोल पुढे गेला, तेव्हा एका अज्ञात इसमानं रोख रक्कम एक लाख शहाऐंशी हजार रुपये त्यांच्या हातातून जबरीने खेचून तिथून पळ काढला. याबाबत मेघवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर मेघवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मनोज भोसले यांनी वरिष्ठांच्या सूचनांप्रमाणे इतर पोलीस पथकांना सोबत घेऊन तांत्रिक मार्गानं व गुप्त बातमीदारांच्या मदतीनं आरोपींचा शोध सुरू ठेवला आणि सापळा लावून सुंदर मोसेस पीटर या आरोपीला अंधेरी पूर्व जेबीनगर येथून पकडले. सखोल तपासादरम्यान या गुन्ह्यात हरिराम भगत व अशरफ मुल्ला अशा आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. दरम्यान सदरची यशस्वी कामगिरी पोलीस सहायुक्त सत्यनारायण, अपर पोलीस आयुक्त परमजीत दहिया, परिमंडळ दहाचे पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक मेर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून मेघवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी विजय साळुंके, पोलीस निरीक्षक प्रशांत भरते यांच्या सूचनांप्रमाणे मेघवाडी पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज भोसले, पोलीस हवालदार राजेश ठाकूर, पोलीस शिपाई विजय पाटील, नरेश वरठा, जमीर शेख, इंद्रजित सुरवसे तसेच पोलीस हवालदार विशाल पिसाळ यांच्या सहकार्यानं पार पडले आहे.